नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज एका लक्षवेधी बातमीकडे तुम्हाला घेऊन जात आहे. बातमी अशी आहे की सध्या सर्वत्रच, आमचं काही चंदगड तालुक्यात अपवाद नाही, तर जवळजवळ सर्वत्रच खड्ड्यांचे महासाम्राज्य, रस्त्यावर खड्ड्यांचे महासाम्राज्य निर्माण झाल्याचे आपण पाहतो. त्यातील एक भाग म्हणून चंदगड तालुक्यामध्ये ही परिस्थिती काही नवीन नाही. खास करून चंदगड तालुक्यातून जाणारा महत्त्वाचा मार्ग म्हणजे वेंगुर्ला बेळगाव. वेंगुर्ला बेळगाव या रोडलाच किंवा या रस्त्यालाच चंदगडमधून जाणारा रस्ता मिळतो, म्हणजे चंदगड बेळगाव हा मार्ग असं म्हणून आम्ही संबोधतो. या मार्गावर सध्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. मे महिन्यापूर्वी खड्डे भरणे अपेक्षित होते, पण तब्बल जुलै महिना जरी आला तोपर्यंत यामध्ये फारशी काही सुधारणा झाली नाही. नुकताच काही ठिकाणी खड्डे भरले, पण मग ते तकलादू होते. आणि चंदगड शहरामध्ये देखील अशाच प्रकारचे जागोजागी खड्डे आहेत. जे शासकीय कार्यालय ज्या दिशेला आहेत, म्हणजेच सर्वच शासकीय कार्यालय एका दिशेला आहेत आपल्या चंदगडमध्ये, त्या रस्त्यावरून जात असताना देखील असाच चित्र निर्माण झालं की जागोजागी खड्डे पडले आहेत. आणि हे खड्डे भरून काढण्यासाठी जागोजागी खड्डे या ठिकठिकाणी तालुक्यामध्ये असो किंवा अन्यत्र असो, त्या ठिकाणचे खड्डे भरून किंवा रस्ता चांगला करण्यासाठी सरकार असमर्थ ठरला ही भावना निर्माण झाली आहे. आणि त्या सरकारला पैसे, सरकारकडे पैसे नाहीत आणि त्यासाठी ही भीक मागो आंदोलन करून जमलेला पैसा तहसीलदारांच्याकडे सपूर्द करण्यासाठी हे अनोख्या पद्धतीचं आंदोलन आज शिवसेना उभाठा गटाच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि ठिकठिकाणी जे दुकानदार वगैरे आहेत किंवा अन्य लोक आहेत त्यांच्याकडं अक्षरशः हातात ताटली घेऊन भीक मागून पाय काही थोड्या प्रमाणात पैसा जो जमा झाला तो निवेदन देत असताना तो त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करण्यात आला. आणि त्या अशा प्रकारे या आंदोलनाला एक वेगळ्या स्वरूपाचं तालुक्यात चित्र निर्माण झालेलं आहे. कारण का जे निवडणुकीच्या अगोदर ज्या वारेमाप घोषणा देण्यात आल्या होत्या त्या घोषणा सगळ्या फुल ठरल्या आहेत असं या आंदोलनाकरत्याचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पुन्हा अपंग निराधार लोकांची पेन्शन, पुन्हा कर्जमाफी, पुन्हा लाडकी बहीण योजना यासारखे जे घोषणा ज्या झाल्या केल्या करण्यात आल्या होत्या त्या सगळ्या पोकळ ठरल्या असं यांनी या आंदोलनाच्या आंदोलनकर्त्यांनी शासनावर आरोप केला, सरकारवर आरोप केला. सरकारकडे पैसाच नसल्यामुळे आम्ही अशा प्रकारे भीक मागून ही पैसे सरकारला देत आहोत अशा यावेळी भावना व्यक्त केल्या. शिवसेनेचे तालुका स्तरावरील सर्व पदाधिकारी जिल्हा पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आणि सारा घोषणाने सारा चंदगडचा परिसर दणाणून सोडण्यात आला होता. चला तर पाहूया नेमकं काय या ठिकाणी घडले.
तरी या रस्त्याचं आज जी परिस्थिती आहे यात रोज एका दुसरा अपघात होतोय आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक महिलेचा या रस्त्यावरती गाडीवरून पडून अपघात झाला. याला सर्वस्वी जबाबदार पीडब्ल्यूडी आणि हे महाराष्ट्रातलं बसलेले हे निर्दयी सरकार आहे. हे सरकार आम्ही पीडब्ल्यूडी कडे गेलो, पीडब्ल्यूडी वारंवार आम्ही निवेदनं दिली, पण यांचं एकच उत्तर की वरनं आम्हाला फंड येत नाही. आज बघायला गेलं तर परवा दिवशी पन्हाळ्यात एक एका कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या केली, परवा दिवशी सांगलीत एका कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या केली. आता शेतकऱ्यांबरोबरच कॉन्ट्रॅक्टर लोक ही आत्महत्या करायलेत. हे सरकार शेतक शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे, हे सरकार महिलांच्या विरोधातलं सरकार आहे, हे सरकार निरा निराधार आहे त्यांच्या विरोधातलं सरकार आहे, हे हे सरकार युवक युवकांच्या विरोधातलं सरकार आहे. आज युवकांना नोकऱ्या नाही म्हणून आम्ही या सरकारला आज भीक मागून एक त्यांना एक निधी पाठवतोय. यातून तरी या सरकारने काहीतरी धडा घ्यावा आणि या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला एक आधार द्यावा, एवढीच आमच्या या शिवसेनेच्या वतीनं विनंती राहील. आणि इथून पुढे जर का हे सरकार असंच वागत राहिलं तर आम्ही याच्या पुढे शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करून हे सरकार फार महाराष्ट्राला आणि पंचवीस वर्ष मागे आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण येत्या काळात आपण हे जागृत व्हायचं आहे. आज तालुक्या तालुक्याची अवस्था बघितली, रस्त्यात जाताना सर अर्धा तास लागला मला येताना, वेळ झाला, तुम्ही रागावला. खरोखर अवस्था बघितलं, शिवसेनेनं पहिला पत्र दिलं त्या चंदगड वेंगुर्ला मार्गातलं पहिला आपण पावसाळ्याच्या आधी पत्र दिलं, हे पावसाळ्याच्या आधी खडी भरा म्हणून आम्ही पत्र दिलं, त्याचं सुद्धा त्यांनी काही लक्ष दिलं नाही. आज सर मला सांगावं सांगावं वाटतंय, हे अधिकारी असे झालेत, हे खड्डे भरायचे हे खड्डे भरायचे पैसे ह्या अधिकाऱ्यांनी असं केलं की ऐंशी नव्वद लाख रुपये असतात, पण या अधिकारी स्वतःच्या टेंडर घालून ते पैसे स्वतः भरून एक दहा वीस लाखात करून खड्डे भरून पैसे मुलीला लाटायचं काम करत होते. पण याच्या काळात काही कॉन्ट्रॅक्टरनी ते खड्डे भरायचं टेंडर भरलं, त्यामुळे ह्या अधिकाऱ्यानं हे खड्डे भरले नाहीत, ह्याच्याला सुद्धा जाब विचारणार कोण नाही. आणि त्यामुळे हे खड्ड्याचं फक्त हे कृत्रिम तयार केलेलं आहे तालुक्याच्या खड्ड्याचं, या वेंगुर्ला रस्त्याचं. त्यामुळे आपण जर गप बसलो येत्या काळात या प्रत्येक गोष्टीत जर आपण लक्ष नाही घातलं तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. शिवसेना एक गप बसायला देणार नाही. मी तुम्हाला सगळ्यांच्या वतीनं एक आश्वासन देतो की प्रत्येक समाजाच्या हितासाठी शिवसेना हे अग्रेसर राहील आणि तालुक्याचं नक्की या मतदारसंघाचं काम केल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि महाराष्ट्र सरकार जर शेतकऱ्या सर्वसामान्यांच्या विकृताच्या विरोधात असेल तर आपण सगळ्यांनी मिळून आवाज उठवूया आणि शेतकऱ्यांचं सरकार तिथं विस्थापित स्थापित करूया. येत्या काळात जिल्हा परिषदेतील अनेक ज्या हे असतील निवडणुका, त्या अगदी विचारपूर्वक चांगल्या माणसाच्या हातात देण्यासाठी, शेतकऱ्यांचं काम करण्यासाठी आपण देण्यासाठी प्रयत्न करूया. आणि हा महाराष्ट्रात जो बाजार चालला आहे,
ठाकरे पक्षाच्या वतीनं चंदगड तहसील कार्यालयावर शासनाने विविध घोषणा केल्या, पण त्या घोषणा केलेल्या त्याची पूर्तता निवडणूक होऊन सहा महिने झाले तरी अद्याप केलेली नाही. याचा निषेध म्हणून शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी भीक मागो आंदोलन करण्यात येत आहे आणि या आंदोलना या ठिकाणी उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे सर, उपजिल्हा प्रमुख संभाजीराव पाटील, गडहिंग्लजचे तालुका प्रमुख दिलीपराव माने, या विभागाचे आमचे नेते विष्णू गावडे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे विक्रम उचकेकर आणि सर्व महिला जिल्हा संघटिका शांताताई जाधव आणि सर्व विभागातून आलेले सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे निवडणुका तोंडावर आल्यानंतर या महाराष्ट्रातील आणि केंद्रातील या भाजप सरकारने शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील किंवा उद्योजकांसाठी असतील अनेक योजना घोषित केल्या, पण निवडणुका झाल्यानंतर मला वाटतं या सरकारचा गजनी झाला. गेली सहा महिने झाले निवडणुकीच्या तोंडावर भाजपने जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलं होतं की सरकार आल्यानंतर पहिल्यांदा कुठला निर्णय घेणार तो शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, पण अद्यापही या महाराष्ट्रातील एकाही शेतकऱ्याला कर्जमाफी झाली नाही. दिवसा गणित शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, तरी देखील या दगडाच्या काळजाच्या शेतकऱ्या सरकारला अजून देखील शेतकऱ्याबद्दल कोणतंही प्रेम किंवा कोणतीही सहानुभूती निर्माण झाली नाही. दुसरीकडे बघायचं झालं,
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, निराधारांना पेन्शन, निराधारांना पेन्शन, अतिवृष्टी नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या ठिकाणी आज शिवसेना चंदगड तालुक्याच्या त्या तहसीलदार कार्यालयावरती गडहिंग्लज आसरा चंदगड तालुक्याच्या वतीनं आज
शिवछत्रपती शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी आणि युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यजींना मी अभिवादन करतो. आज शिवसेनेच्या वतीनं वेगळं आंदोलन आम्ही भीक मागो आंदोलन इथं केलं.
मला काही जणांनी प्रश्न उपस्थित केला की काय प्रकार आहे भीक मागो आंदोलन. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या लाडक्या बहिणींच्यासाठी योजना जाहीर केली आणि गेले काही दिवस आपण वर्तमानपत्रातून वाचतोय की लाडक्या बहिणींच्या नावाखाली काही बोगस लोकांनी ही योजना लुटली. या लाडक्या बहिणींच्या मुळे पैसे नाही अशी पूर्णपणे प्रशासनामध्ये भावना निर्माण झाली. आज आमच्या इथं अपंग बांधव आहे, अपंगांचे पैसे मिळत नाहीत. आम्ही काही दिवसापूर्वी वेंगुर्ला बेळगाव वेंगुर्ला बेळगाव रोड याची मागणी केली होती. चंदगडमध्ये जे काही रस्त्यांची दुरावस्था झाली याच्यासाठी निधी लावा म्हटलं, त्याच्यासाठी शासनाकडे निधी नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी आदरणीय उद्धवजींनी एका दिवसामध्ये जाहीर केलेली होती. या शासनाने जाहीर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, त्याच्यासाठी यांच्याकडे पैसे नाही. अतिशय दुर्दैवाची गोष्ट की ज्यांनी कॉन्ट्रॅक्टरनी काही कामं केली त्या कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे देण्यासाठी सुद्धा यांच्याकडे पैसे नाहीत. दुर्दैवाने काही कॉन्ट्रॅक्टरनी सुद्धा आत्महत्या केलेल्याचे उदाहरण आहे. शासनाकडे पैसा नाही. शेतकऱ्यांच्यासाठी, सर्वसामान्य लोकांच्यासाठी, अपंगांच्यासाठी, गरिबांच्यासाठी, महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी पैसा नाही, पण शक्तीपीठसाठी मात्र ऐंशी हजार कोटीची तुम्ही निविदा काढण्याचं घाट घातलेला आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना बरबडतं. शेतकऱ्यांचा मंत्री म्हणून जो काम करतो त्या माणिकराव कोकाटेंचं परवाचं विधान अतिशय धक्कादायक होतं. त्यांनी शब्द वापरला की शासन भिकारी आहे. मंत्री ज्या वेळेला सांगतो शासन भिकारी आहे त्यावेळेला तुमच्या आमच्या जनतेची एक जबाबदारी ठरते की या भिकारी शासनाला पैसे जमा करून दिले पाहिजे, म्हणून आम्ही आंदोलन केलं. आज शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला तुमच्याकडे पैसे नाही आणि बाकीच्या गोष्टींच्यासाठी पैसे नसतील तर आमच्या सर्वसामान्य शेतकरी तुम्हाला आज आम्ही प्रतिकात्मक निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा घेतलाय. शासनाला तर डोळं उघडलं पाहिजे, कारण ज्या लोकांच्यासाठी तुम्ही शासन म्हणून काम करताय या लोकांच्यासाठी हे काम चाललेलं नाही. दुर्दैवानं काही ठराविक लोकांच्यासाठीच फक्त शासन काम करतंय आणि म्हणून आज शासनाचा आम्ही इथं निषेध करतोय. जो पैसा आज इथल्या माझ्या गरीब जनतेने जमा केलेला आहे तो आम्ही इथं प्रशासनाकडे सुपूर्द करतोय आणि शासनाला निश्चितपणे याच्यावरती डोळे उघडून काम करावं लागेल. तुम्ही सर्वसामान्यांच्यासाठी काम करायसाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिले. जर तुम्हाला तुम्ही जर काही काम केलं नाही तर लोक रस्त्यावरती उतरून जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आज पावसामध्ये बरीच कामं असली सुद्धा आपण बरेचसे शेतकरी, माझे सगळे पदाधिकारी इथं जमले. माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की ज्या पद्धतीनं तुम्ही सर्वसामान्यांच्यासाठी रस्त्यावरती उतरताय, शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणासाठी असते. निवडणुका येतील जातील, लोक लक्षात ठेवतात. ज्या मुख्यमंत्र्यांनी कोरोना कालावधीमध्ये तुमचे आमचे प्राण वाचवले, दुर्दैवानं या विधानसभेमध्ये काही लबाड लोकांनी ज्या पद्धतीने निवडणूक घेतली, निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकांच्या मध्ये शेतकरी सर्वसामान्य जनता तुमच्या पाठीशी राहील. पण निवडणुकांच्यासाठी आपण काम करत नाही. जिथं जिथं अन्याय होतोय, जिथं जिथं चुकीच्या गोष्टी घडतात, तिथं शिवसेना रस्त्यावरती उतरून काम करते. आज या भीक माग मागा मोर्चामध्ये आपण ज्या पद्धतीने सर्वजण आपली कामं सोडून उपस्थित राहिलात, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख पालकत्व म्हणून मी आपल्या सर्वांचं कौतुक करतो आणि आपण भविष्यामध्ये अशाच पद्धतीने अन्यायावरती उभा राहावं असं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही थांबा हो, काय नसतंय.
ए, संविधान अधिकार दिला आणि पत्र दिले ना. हो, असं असं नाही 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 नाही, साहेब, संविधानानुसार आम्ही पत्र देऊन आंदोलन केलंय. कुठलाही अधिकारी, मुख्यमंत्री सुद्धा थांबवू शकत नाही. निधी आम्ही देणार. आम्ही निधी जमा केलाय. शासनाला निधी दिला आपण. आम्ही शासनाला निधी दिला द्यायला लागलोय.
अरे आवाज कुणाचा? अरे भीक घ्या, भीक घ्या, अरे भीक घ्या, भीक घ्या.
अहो, जनतेने दिलाय घ्या तुम्हाला.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.